उड्डाणपूल परिसरात साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना समितीचे अध्यक्ष रतन लांडगे यांच्या हस्ते 25 किलोचा मोठा हार अर्पण करून अभिवादन केले. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सर्वपक्षीय उत्सव समितीचे अध्यक्ष रतन आसाराम लांडगे यांनी केले अभिवादन. आज महाराष्ट्रासह देशभरात साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी होत आहे. या अनुषंगाने जालना शहरात उड्डाणपूल परिसरातील सर्वपक्षीय उत्सव समितीचे अध्यक्ष रतन आसाराम लांडगे यांनी आज दिनांक 1 गुरुवारी 1 वाजेच्या सुमारास जालना शहरातील उड्डाणपूल परिसरात अण्णाभाऊ साठे पुतळा येथे अभिवादन केले. शहरातील विविध भागातून सर्व जाती धर्माच्या लोकांकडून अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी पुतळा ठिकाणी मोठा जल्लोषात जयंती साजरी करण्यात येत आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना उत्सव समितीचे अध्यक्ष रतन आसाराम लांडगे म्हणाले की आज अंतरवाला येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे नुकतेच अनावरण करण्यात आले आहे. शहरामध्ये उत्साहाचे वातावरण असून तरुण वर्ग मोठा उत्साही दिसून येत आहे. तरुणांनी या ठिकाणी 25 किलोचा मोठा हार अण्णाभाऊ साठे यांना अर्पण करून अभिवादन केलं. तसेच उत्सव समितीच्या वतीने 4000 लोकांसाठी अन्नदान जेवण कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला असल्याची माहिती रतन लांडगे यांनी दिली आहे.
पक्ष नागरिक उत्सव समितीची अण्णाभाऊ साठे जयंतीचा सर्वपक्षीय अध्यक्ष रतन आसाराम लांडगे. आज माझा मातंग समाज बांधव, आज माझे हे तरुण तरुणीचे मुलं आज जालना शहरामध्ये कोण्या कोण्यामध्ये आज ते जयंती अण्णाभाऊ साठेचे स्मारक घेऊन, फोटो घेऊन आज त्यांना वाजत गाजत इथं अण्णाभाऊ साठे पुतळ्यापाशी व मामा चौकापाशी आज आमचे तरुण मित्रमंडळ आज त्यांच्या मनामध्ये खूप आनंद होतो आणि मला त्यांना खूप आनंद होतो की आज आमच्या इथं हे पांढरे साहेब हे जे सगळे मित्रमंडळ आहेत त्यांनी कमीत कमी 15 ते 20 किलोचा आज अण्णाभाऊ साठ्याला हार आणून वरी चढवलाय. मी आता भविष्यामध्ये पाहिला इतका मोठा हार. मी त्यांचा मनपूर्वक पूर्ण मी अभिनंदन करतो त्या मुलांचं. आणि आज आम्ही जालना जिल्ह्यामध्ये सगळ्यावर झेंडे बिंडे लावून, बॅनरबाजी लावून इथं अन्नदान 3-4 हजार लोकांचं केलेलं आहे आणि भव्य आम्ही इथं उत्सव साजरा केला आहे. आम्ही या सामान्य अंतरवाला ह्या गावाला माझ्या हस्ते उद्घाटन झालं आहे. मोठा पुतळा बसला आहे तिथं अण्णाभाऊ साठेचा. अर्जुन भाऊ खतकर, कैलास गोवंत्याल हे बी उपस्थित होते. माझ्या हाताने मी रिबीन कापली आणि मी उद्घाटन करून झालेलं आहे. मी इथं बी त्यांचं स्वागत केलं आमच्या मातंग समाजाच्या मुलांचं. आणि मी माझी इच्छा इतकी आहे की आज दरवर्षी मोठ्या मोठ्या प्रमाणे कोणी अध्यक्ष हो याच्यापेक्षा जास्तीत जास्त चांगली जयंती खिशातले पैसे टाकून तरी साजरी करावा ही जयंती, ते सगळ्या समाजाला सुख शांती होईल अशी मी त्याला विनंती करतो. आणि सगळ्यांनी आपला हे अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने जे आपण जे लोक जेवण दिलं सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा, कोणी उपाशी जावं नाही. 3-4 हजार लोकांचं जेवण केलं आहे. आज आम्ही सगळे आनंदामध्ये आहे. अण्णाभाऊ साठे जयंतीला आम्ही बार बार जयंती अशी मोठ्या संख्येने उपस्थित करणार आहे. मी मातंग समाजाला जय हिंद, जय महाराष्ट्र, त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी मला रतन लांडगे.